सांगली जिल्हापरिषद पशुसंवर्धन विभागातील रिक्त जागी सेवादाते घेऊन सर्व दवाखाने I S O करणार अशी माहिती कृषी सभापती सुहास बाबर यांनी दिली आहे. सांगली जिल्हापरिषद पशुसंवर्धन विभागातील रिक्त जागी खाजगी सेवादाते घेऊन सर्व दवाखाने I S O करणार असल्याची माहिती उपाध्यक्ष व कृषी सभापती सुहास बाबर यांनी दिली. जिल्हा परिषदेत पशुसंवर्धन विभागाची पहिलीच मासिक बैठक सुहास बाबर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सध्या सांगली जिल्हापरिषद पशुसंवर्धन विभागात पन्नास टक्के जागा रिक्त आहेत. नुकतीच मुख्यमंत्री व मंत्री महादेव जानकर यांच्याशी रिक्त पदांबाबत बाबर यांची समाधानकारक चर्चा झाली आहे. तरीही आजच्या बैठकीत रिक्त पदांवर मात करण्यासाठी खाजगी प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरांना नाममात्र मानधन देऊन सेवादाता म्हणून घेण्याचा ठराव करण्यात आला. येत्या काही दिवसात बारा पशुवैद्यकीय दवाखाने I S O होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. व उर्वरित नव्वद दवाखाने सुद्धा I S O करण्याचा प्रयत्न केले जाणार असल्याचा विश्वास बाबर यांनी व्यक्त केला आहे. नाविन्यपूर्ण योजनेतून मुक्त संचार गोठा योजना राबवण्यात येणार आहे. जिल्हा नियोजनमधील दहा लाखांचा निधी वीस लाख करावा, कुक्कुटपालन, पोल्ट्री, सेमी ऑटो आदी विषयांवर बैठकीत चर्चा करण्यात आली आहे. तसेच पळशी व शिंदेवाडी येथील अपत्यग्रस्तांना भरीव आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला.
अधिकारी, पदाधिकारी सगळे उपस्थित होते. मीटिंगमध्ये जिल्ह्याच्या पशुसंवर्धन विभागाचा या ठिकाणी आढावा घेण्यात आला आणि त्याच्या विकासासंदर्भात सांगोपांग चर्चा या ठिकाणी आज पूर्ण झाली. रिक्त पदांच्या विषयामध्ये चर्चा होऊन निश्चितपणे मुख्यमंत्री महोदय आणि या खात्याचे मंत्री महोदय माननीय जानकर साहेबांच्याकडे या ठिकाणी एकत्र बसून मार्ग काढण्याचा निर्णय या ठिकाणी झाला आहे. तोपर्यंत सेवादाता म्हणून जे खाजगी डॉक्टर त्या ठिकाणी प्रॅक्टिस करतायत त्यांना नाममात्र मानधन देऊन त्या ठिकाणी त्यांच्या मदतीनं आमच्या या विभागाला थोडीफार मदत करण्याच्या दृष्टीनं आपण त्यांचा या ठिकाणी उपयोग करून घेणार आहे. ह्या विभागाचे जेवढे दवाखाने असतील त्यामध्ये साधारण ह्या एक महिन्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये जवळपास बारा दवाखाने I S O होत आहेत. एकशे दोनपैकी सगळे दवाखाने आम्ही I S O मानांकन घेण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. ह्या सगळ्या अडचणींची मात करून म्हणजे ज्या शासकीय योजना प्रभावीपणे राबवत येतील त्या सगळ्या योजना आपल्याला या ठिकाणी प्रभावीपणे राबवायच्या आहेत. शंभर पिल्लांची जी आमची कुक्कुटपालनाची योजना आहे त्या दृष्टी त्या त्याच्यासाठी डी पी डी सीकडून दहा लाख रुपयाची आमच्याकडे तरतूद आहे. ती तरतूद आम्ही ती वाढवून वीस लाख रुपये करण्याच्या दृष्टीनं आमच्या त्या ठिकाणी प्रयत्न राहील.
Satish Chavan, S B N Marathi, Sangli.